त्याचा I card check केलं होतं का?
नाही, I card दाखवलं नाही त्यांनी. नाही.
सर, येऊ आतमध्ये? आतमध्ये येऊ का नको? येऊ. मॅनेजर साहेब, व्हिडिओ चालू केला का? हो. मॅनेजर साहेब
सुट्टीवर आहे.
सुट्टीवर आहे.
हॅलो.
मालक बोलू बरोबर मॅनेजर.
काय बोल ना.
मग आमची केस कोणती आहे?
करतो ना बारा. हॅलो, कॉल करतो ना.
साहेब, आमची कंप्लेंट घ्यायला इथं मॅनेजर साहेबांनंतर कोणी आहे का?
काय विषय? काय विषय?
आहे का कोणी असं पहिले ते सांगा तुम्ही ना.
हा, बोला ना, बोला. हम्म.
मग मी आम्ही तेच विचारतो, बसू ना.
हॅलो, चौफुलीवर आहे. हा, थांब तिकडे पाच बोल.
आपलं केसचं स्टेटस सांगायचं.
माझी जस्ट गाडी एम एस त्रेचाळीस एल सत्तावन्न नव्याण्णव, एम एस त्रेचाळीस एल सत्तावन्न नव्याण्णव, निलेश राजाराम सोमवंशी.
हम्म. काय नाव आहे? बर.
तर गाडीचा हप्ता, एक हप्ता आणि पेनल्टी चार्जेस असे बत्तीस हजार बाकी होते. ते बत्तीस हजार असताना अं, सुनील बोडके तुमचे प्रतिनिधी आले.
हा.
ते आल्यानंतर त्यांना म्हटलं, आज माझ्याकडे पैसे नाही, दोन किंवा तीन दिवसात पैसे ऍडजस्ट होतील, तेव्हा मी तुम्हाला दोन दिवसात ऍडजस्ट करून देतो.
हम्म.
त्याच्यानंतर मग अं, त्यांनी मला धमकी दिली.
हम्म.
त्याच्यानंतर हे माझे दाजी यांना पण त्यांना धमकी दिली. ते दारूच्या नशेत होते आणि एवढं सांगितलं का, सुनील बोडके तुमचे महिंद्रा फायनान्सचे प्रतिनिधी.
सुनील बोडके
आणि
ते
साधारण साडे अकरा.
त्यांनी
दारूच्या नशेत होते असं?
हो.
आणि त्यांनी कुठल्याही प्रकारचं आहे ना, त्यांनी कुठल्याही प्रकारचं I card नव्हतं त्यांच्याकडं,
साधारणतः
हम्म.
कुठलंही लिगली डॉक्युमेंट नव्हतं.
हम्म.
अं, नक्की ते तुमचे अं, हे आहे का?
आहे ना, सुनील बोडके जर म्हटलं काय आहे?
आहे ना.
हम्म.
बरं, त्या इसमाने रात्री असं केलंय की दारूच्या नशेमध्ये ह्या माणसाला जखमी केलंय, उडवलंय.
उडवलं. अच्छा.
उडवलं म्हणजे वॅगनर गाडी आहे.
वॅगनर गाडीनं फरफटत पाचशे ते सहाशे फुटापर्यंत फरफटत नेलं गाडीनं. समजा सपोज गाडी खाली गेल्यास माणूस रानवड कारखाना रानवड कारखाना
कुठं घडले? तुम्ही कंप्लेंट वगैरे केली का?
मग त्याच्यासाठीच आलोय आम्ही.
केली
काय करायचं तुम्ही सांगा, उद्या काय होईल?
आणि त्यांना तसं वाटत असेल, मी मोबाईल दे, त्यांना वाटत असेल आम्ही सगळे व्हिडिओ, त्याचे फोटो, त्याची कंडिशन बघा तुम्ही.
आमच्याकडे व्हिडिओ आहे.
ते रे
नंदू
तर असं नका करू.
शिवीगाळ करणे, इतकी घाणघाण शिव्या देत होता तो, इतकी घाणघाण. त्या गाडीचा माझा काही संबंध नाही. मार ना मी दाजी मी त्याचा.
तुम्ही कोण आहे? दाजी का त्यांचे?
याला मारझोड करायला लागला, धमक्या द्यायला लागला. माझा भाऊ, माझा चुलता सरपंच आहे, सॉरी पोलीस पाटील आहे, माझा भाऊ एपी आहे. ही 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 पद्धत आहे. कारण संध्याकाळी सात वाजे, हा ते बोलले रात्री सात वाजता कोणची रिक्वायरी येतात एजंटकडे
म्हणजे ते बोलले आता.
रात्रीचे आले
सात ते सात टायमिंग आहे आपला.
सात वाजेला. ऐका सर, हे बघा पुराव्यासह. आणि ही गोष्ट आम्ही हे बघा किती वाजेला झालेली आहे सर, सहा वाजून चाळीस मिनिटांनी झालेली आहे ही गोष्ट. हे बघा, चाटून बसलं सावळीचा आहे तो.
नाही, ते- ते चांगलं आहे.
आणि त्यांनी कमीत कमी पाचशे ते सहाशे फुटापर्यंत लुटीत नेलं. शंभर जबाबदार जबाबदार माणसं तिथे उभे होते.
मग तुमचे काही वाद झाले होते का?
वाद काहीच झालेले नाही.
वाद काही झाले नव्हते.
शिवी त्यांनी डायरेक्ट विनाकारण आग पाडलं
मग तुम्ही विनाकारण गेले.
त्यांना एवढंच सांगितलं का आज पैसे नाही, उद्या ऍडजस्ट होतील, उद्या नाही दिलं तर तुम्हाला गाडीची चावी देतो,
नाही बघा सर, काय होतं, वाद झाले नसेल असं मी
हम्म.
एवढं झालं.
म्हणतच नाहीये बरं का, वाद झाले नसेल असं काही नाही.
त्याच्यानंतर
शेवटी रिक्वायरी एजंट गेल्यानंतर दोन दोन शब्द होतात असं, पण एवढं एग्रेसिव्ह नाही.
हम्म. किती हप्ते थकलेले तुमचे?
एक हप्ता आणि पेनल्टी चार्जेस.
एक हप्ता, एक हप्ता कशाला थकले?
आणि गाडीचं लोन सुद्धा क्लोज झालेलं आहे ते.
क्लोज लोनवर कसे येतील ते?
मग तेच आम्हाला विचारायचं आहे ना.
पेनल्टी पेनल्टीसाठी आले असं.
काय ना, पेनल्टीसाठी नाही ना.
बत्तीस हजार रुपये विचारा ना सर. लिगली तुम्ही नोटिसा पाठवा कस्टमरला, हे करा, पण दादागिरी करून, भाषा करून माझा भाऊ भाऊ ऐका सर, सर मग मला काय म्हणायचं, नोटीस आली तर पुरावा दाखवा त्यांना.
नोटीस तर आहे साहेब, नोटीस आलेली असं. लोन नंबर आहे तुमचा?
बरं ते ठीक आहे, ते आपण बघू.
नाही नाही, आता ते एक हप्ता म्हणता ना, एक हप्त्यासाठी एवढ्यापर्यंत नाही ना.
ठीक आहे ना, त्याला हप्ता मान्य आहे ना सर? सर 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 त्याला हप्ता मान्य आहे ना?
मला काय, हो थांबा ना दोन मिनिटं थांबा.
बत्तीस हजार रुपये.
ठीक आहे, एक हप्त्यासाठी नाही येणार, दोन हप्त्यासाठी येऊ शकता.
आणि ते एक म्हटले ना म्हणून मी विचारलं.
मी काय म्हणतो, ठीक आहे ना, तुमची काय पॉलिसी असेल एक किंवा दोन हप्त्यानंतर जात असतील, परंतु ही पद्धत आहे का मग क्लायंट सोबत तुमची?
दोन. हा काय ना साहेब, लोन नंबर काय हो? गाडी नंबर सांगा तुमचा,
क्लायंट सोबत ही पद्धत आहे का साहेब तुमची? दोन मिनिटं सांगतो मी सगळं.
गाडी नंबर सांगा.
हप्ते आपण नंतर कवरीचे बघू, पण ज्यावेळेस तुमचा रिकव्हरी एजंट असतो,
तेव्हा इन्सिडन्स ऐका ना, इन्सिडन्स काय घडला ना मी तिथं होतो ना तुम्ही तिथे होते, बरोबर? या गोष्टीला पर्याय काय?
नाही नाही पण हा माणूस जो बोलतोय ऐका ना,
समजा समजा तुमच्यावर अत्या- अत्याचार झाला, बरोबर, कर्मचाऱ्यांनी, तर तुम्ही कंपनीवर आणि कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल करा, बरोबर ना, पोलीस स्टेशनला. कारण तिथं तुम्ही नव्हते ना मी होतो, हे होते आणि कर्मचारी होता, बरोबर ना?
मला काय सांगायचं सर, जेव्हा सूत्र आलतात ते ऑफिसमधून आलतात, तर तुमची तुम्ही तुमच्या कर्मचाऱ्यांना अशी ट्रेनिंग द्या की ही अरेरावीची भाषा नाही झाली पाहिजे.
नाही सूत्र, हा बरोबर.
मला जे म्हणायचं ते लक्षात नाही आलं.
अरे करणं काम हे कर्मचाऱ्याचं नाही. आमच्याकडे येऊन हा नाही नाही लाईव्ह वगैरे त्याचं काही नाही, लाईव्ह काही नसतं.
लाईव्ह नाही म्हणत आहे मी तुम्हाला, लाईव्ह नाही म्हटलंय मी. मी काय म्हटलं, एवढी अग्रेसिव्ह भूमिका नसावी. उद्या या माणसाचा जीव गेला असता तुमचे पैसे द्यायला ते तयार नाहीये का?
पण आता पण यांचा काय रोल आला मला तेच नाही कळालं.
आहे.
हा मग मला हेच सांगायचं का माझा काय रोल आहे त्यांनी हा, मी दा
तुम्ही तिथे कसे होते?
थांबा ना, मला बोलू द्या.
हा नाही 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 बोलू.
एक तर तुम्ही बोला नाही तर बोला. यांचा रोल यायचं कारण असं आहे, यांच्या दाजी, बरोबर.
हम्म, हम्म,
आजही माणूस तुमच्या सोबत शांत उभा आहे, बरोबर.
हम्म.
तसं काही झालं असेल त्यांचं दोघांमध्ये. मी बोललो ना, रिकव्हरी एजंट आपले पण म्हणजे खूपच अं, आपण म्हणतो ना संयमाची भाषा करतो, तसंही नसतं, कारण ट्रेनिंग असतं ते त्यांना, बरोबर.
तसं नसतं. ट्रेनिंग वगैरे जे काही असेल ते, किंवा कंपनीने एवढी मोठी रक्कम देईल राहते.
साहेब ऐका ना, तर समजा काहीतरी झालंय, मग ह्या माणसाकडून तो माणूस आवरला नसेल म्हणून यांना फोन केला असेल, मग मदतीसाठी हे आले, बरोबर.
हम्म, हम्म,
हा यांचा रोल दाजी म्हणून, बरोबर.
हम्म,
आता हे ह्या गोष्टी सगळ्या स्पष्ट झाल्यानंतर मी परत एका मुद्द्यावर येतो की आपले जेवढे पण एजंट असतील ना रिकव्हरीवाले, माझं प्रत्येक फायनान्सला माहिती सांगणे आणि फायनान्सच्या बाजूने पण आम्ही आज तयार आहे की जर समजा एखाद्या ठिकाणी तुमचा जर वसुलीला त्रास झाला तर आम्ही ती वसुली पण करून देतो फायनान्सवाल्यांची.
हम्म. नाही, तुम्ही नका करू.
नाही साहेब, दे नाही करून आम्ही असं नाही बोलत आहे. आम्ही फायनान्सचे प्रश्न सुद्धा उचललेले, म्हणजे एवढी सुद्धा आमची फायनान्सच्या बाजूने पॉझिटिव्ह बाजू आहे. परंतु फायनान्सवाल्यांनी जर नागरिकांशी असं वागलं तर नागरिकांनी मग कोणाकडे जायचं?
चुकीचं.
तर तुम्ही आहे ना ती फायनान्सचे जे रिकव्हरी एजंट आहे त्यांना हे सबब द्या की असं नाही झालं पाहिजे. आणि आता आम्ही तुमच्याकडे याच्यासाठी आलोय की ह्या नागरिकावर अत्याचार झालाय आणि त्या संदर्भात आम्ही गुन्हा नोंदवायला चाललोय. तर या गोष्टी आम्ही ऑफिसला येऊन तुम्हाला बोलून आणि मग नंतर करतोय, बरोबर.
चालेल, ठीक आहे,
या गोष्टीला आता उद्या जे कोणी असतील काही तुमचे एम्प्लॉईज, यांना तुम्हाला काय समज द्यायची काय हा तुमचा प्रश्न आहे, बरोबर. आम्ही ते अनुषंगाने आता कंप्लीट करतोय एफ I R दाखल, ओके.
चालेल.
आणि आता तुम्ही यांना वेळ द्या, यांच्याकडनं तुम्हाला काय माहिती पाहिजे लोनच्या संदर्भात,
नाही नाही, मला जस्ट फक्त मी थकेल किती एवढंच बस, बाकी
आणि सर बोलू द्या,
ठीक आहे ना, काही हरकत
काय.
एक मिनिट बोलू का?
नाही. हा बोला.
हे बघा, ही ही पद्धत आहे का दारू पिऊन गाडी उडवण्याची? ही पद्धत आहे का? ही पद्धत आहे? सहा टाके पडले इथं. हा हे बघा, हात उचलला ना माझा. हे बघा, हे बघा, ही पद्धत आहे का? हा पाचशे ते सहाशे फुटापर्यंत लुटीत नेलंय त्यांनी दारूच्या नशेमध्ये. आणि आम्हाला सांगतो का माझा भाऊ एपीआय, माझा चुलता पोलीस पाटील आहे. हा आणि संध्याकाळी सात वाजेनंतर आहे ना, सात वाजेनंतर कोणचा रिकव्हरी माणूस हॉटेलवर येतो, दुकानावर येतो किंवा येतो?
कुठलं आहे ते?
आणि त्या त्या लोनशी माझा काही संबंध नाहीये.
तिथं कोणाचं तुमच्या यांचं हॉटेल आहे.
काय लो मी ना जामीनदार आहे, मी काही आहे.
तुमच्याकडे कसे आले ते? काय करा आता, ऐका ना,
त्यांच्याकडे नाही आले, यांच्याकडे आले.
मी तिथंच होतो.
शिवीगाळ करायला लागला, तो धमकी देतो, तुला उद्या दाखवतो.
हे तिथं असतील ना.
मी त्यांना प्रेमाने सांगितलं उद्या तुम्हाला पैसे देतो, नाही दिले तर चावी देतो.
आणि कमीत कमी बरं का सर, त्यांना तुम्ही म्हणत असाल ना अजून पुरावे लागतील तर नांदुर्डी गावामध्ये जेवढे सीसीटीव्ही कॅमेरे ना सगळेचे सगळे तुमच्या समोर हजर करतो.
ते नंतर शिवीगाळ लागला चालू केलं.
आणि त्या माणसाचं स्पीड कमीत कमी कितीच असेल हे तुम्ही सुद्धा विचार करू शकत नाही. जर त्याच्या स्पीड ब्रेकरवरून तो माणूस जर कमीत कमी पण दहा फूट उडून जाऊ राहिला, कितीच स्पीड असेल त्याचं? हा,
स्पीड ब्रेकर कोणतं त्या रानवड रस्त्याचा
रानवड रस्त्याचं नांदुडीमधून पळाला तो. आणि ही या गोष्टीसाठी ना तुम्ही म्हटले ना अजून शंभर लोक इकडे आणून उभे करा, तर शंभर लोकांना इथं बसलेलं आहे, तुमच्या समोर फोन करतो, सगळेचे सगळे लोक तुम्हाला जबाब द्यायला इथे येतील. ही पद्धत आहे का?
ठीक आहे, चला आता आपल्याला कंप्लेंट करायची ना.
नाही, पण काय माहिती आहे का साहेब, ऐका ना, इन्सिडंट जो कंप्लेंट देऊन टाका.
हो, आपल्याला कंप्लेंट द्यायची त्याची.
कारण काय आहे, हे बा आम्ही आहे सगळे कर्मचारी, इन्सिडंट ज्या व्यक्तीबद्दल घडला आहे, कंपनीवर घडलाय, ते कंप्लेंट देऊन टाका जो इन्सिडंट घडला, बरोबर आहे ना?
पण त्या लोनशी माझा काही संबंध नाही ना मी जामीनदार आहे ना काही झाले. म्हणजे समजा तुमच्या भानगडी झाल्या, तुमच्या सोडायला गेलो तर तो याच्यावर चाकू काढितो दारू पिऊन. हा,
बरोबर.
नाही नाही एवढं रिक्वायरी वाले ठीक आहे, तुम्ही मदत पण केलेली आहे आणि ते हप्ते पण फेडते, पण मग रिक्वायरी वाले जसं आता
माझं काय
काय होईल साहेब, आता
माझ्याकडे लोन आहे ना,
आम्हाला ऐका ना साहेब,
नेमकं हे बघा मॅनेजर
सगळे सारखे नाही राहते, काही
दोनच
साहेब नाही इथं.
चांगले लोक राहतात.
मिनिटं, आम्हाला एवढंच कळलं साहेब, आम्ही हातावरच्या माणसांना पण लोन दिलेलं आहे, ज्यांचा उदरनिर्वाह फक्त त्या गाडीवर आहे, बरोबर ना?
अहो पण तुम्ही हाणून मारून घ्यायचा का तो?
हा इन्सिडंट जो
ऐका ना,
मग तुम्ही लोक मारणार का?
घडला हा इन्सिडंट जो घडला
हा मग
तुम्ही लोकांना मारणार का मग पैसे नाही भेटले?
हा समज गैरसमज दोघांचे वाद याच्यातून घडला.
हे शंभर टक्के मान्य आहे सर, पण.
त्याच्यासाठी काय सगळेच लोक दोषी आहे असं पण नसतं.
मग का हो सर, का हो सर, मग मला काय म्हणायचं, मग तुम्ही काही अजेंडा चालू केलाय का लोकांना मारण्याचा दारू पिऊन रात्री सात वाजेनंतर?
जो हा हा तुमचा तोच इन्सिडंट.
सगळे व्हिडिओ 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 बनवलाय पूर्ण याचा फायनान्सचा
हा ऐका ना, हे सगळं कधी होईल, हे कधी कळल? जेव्हा तुम्ही कंप्लेंट कराल, ज्यावेळेस सगळी चौकशी होईल. तुम्ही मी चौकशी मी चौकशी नाही करू शकत.
आणि व्हिडिओ फोटो बिटो आहे ना सगळे आता आमच्याकडं.
हा ठीक आहे ना, मग ते जेव्हा तुम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट सादर कराल ना
नाही,
म्हणजे कसली गुर्मी
तेव्हा होईल.
पण आमची ही इच्छा आहे का तुम्ही पण त्याला एकदा बोलवा समोर, काय
कसली आहे
हा ते बोलवतील ना, बोलवतील ना, पोलीसच बोलवतील.
झालंय ते पण. हम्म?
जेव्हा तुम्ही
नाही नाही तुम्ही पण बोला ना, तुमची पण जबाबदारी आहे साहेब, पोलिसांचीच सगळी जबाबदारी
जेव्हा ऐका ना, जेव्हा कंप्लेंट
तो सांगतो ना.
नसती काय असतं.
कंप्लेंट होईल सदर व्यक्तीला, त्यांच्या मॅनेजरला जेव्हा बोलवले जाईल त्यावेळेस ते समज येतील.
थांबा ना, नाही हे ऐका ना, अहो मला काय म्हणायचंय, सगळं पोलिसांनीच करायचं का?
आणि यांच्या मॅनेजरला रात्री फोन केलेला आहे त्यांना,
आपण काही करायचं नाही का? भाऊ दोन मिनिटं थांबा. सगळं पोलिसांनीच करायचं, आपण नागरिक म्हणून काही नाही का?
हा बरोबर आहे,
किंवा आपण एक ऑफिसर म्हणून काही करू शकत नाही का? आपली पण एक प्रायोरिटी ना.
बरोबर
माझी आज इच्छा अशी होती की तुम्ही असं म्हणाल पाहिजे, ठीक आहे साहेब तुम्ही कंप्लेंट पण द्या, आपण त्या माणसाला समोर बोलू, तुमच्या माणसांना बोलू, काय झालेलं आहे ते आपण एकदा विचारून घेऊ.
आम्ही खरे तर आम्ही इथं आलो.
भाऊ दोन मिनिटं थांबा ना तुम्ही, दोन मिनिटं मला बोलू द्या ना.
बरोबर,
झालंय तुमचं, तुमच्या नावाची कंप्लेंट करायची आपल्याला. हे तुमच्या एकट्याच नाही, मी त्यांना सगळ्यांना सांगतो का इथून पुढे जे पण क्लायंट असेल त्यांच्यासोबत असं नाही झालं पाहिजे. तुमच्या एकट्यावर हा होणार अन्याय नाही. अजून खूप जनता अशी असेल का त्याच्यावर त्यांनी असं केलेलं असेल, बरोबर? तर सर माझी ही रिक्वेस्ट आहे तुम्हाला की ह्या गोष्टी थांबल्या पाहिजे आणि आपण सगळंच पोलिसांवर सोपवायचं ते पण चुकीचं आहे.
शंभर टक्के.
ते आपल्याला सहकार्य करत नाही असं नाही, ते पण आपल्याला सहकार्य करतात, पण आपली पण एक नागरिक म्हणून कर्तव्य असतं. एक तुम्ही ऑफिसर या लिगली तुम्ही त्यांना अपॉइंट केलेलं आहे, तुम्ही पण जाब विचारला पाहिजे, आमच्या समोर विचारला पाहिजे.
ठीक आहे, जसं समोर काय होतं साहेब, ऐका ना.
नाही हे ढकलायचं जे आहे ना हे नाही झालं पाहिजे पुढच्या वेळच्या केसला की तुम्ही जा कंप्लेंट करा, कंपनीच्या नावाने करा, हे करा ते करा, हे नाही झालं पाहिजे.
हम्म.
तुम्ही पण ते स्वीकारलं पाहिजे एक अधिकारी म्हणून का हा तो माझा एम्प्लॉई आहे, त्याच्याकडनं झाले असेल तर मी समोर बोलवतो, आपण विचारू, विनिमय करू.
बरोबर.
हजारो केसेस पडले आहे कोर्टामध्ये, निकाल नाही लागत आहे, मग ही त्याच्यात एक अजून टाकायची का, अशी तुमची इच्छा आहे का? जर तुम्ही तुमच्या क्लायंटला आपल्या एम्प्लॉईला जर बोलवलं आणि क्लायंटला जर बोलवलं तर इथं पण शहानिशा होऊ शकते ना सर.
हम्म. पण काय होईल माहिती का, तुम्ही एक सांगा, तुम्ही तिकडे नव्हते, मी तिकडे नव्हतो, तो येणार, तो त्याचं सांगणार.
हे दोन आहे ना सर.
आता जनरली माझ्या माहिती, आता ऐका ना ऐका ना, मला जसं माहिती आहे ना, तो व्यक्ती दारू पित नाही, पण तुम्ही काय म्हणताय का तो दारू पित होता, बरोबर ना?
मला काय मला काय म्हणायचंय साहेब, ऐका ना. हम्म हम्म हम्म
मग आता हे जर मी बोलायला गेलो तर मग परत त्याला हे फुटल. त्याच्यापेक्षा बेस्ट ऐका ना, मग त्याला बेस्ट वे काय आहे, जेव्हा गुन्हा, ऐका ना, जेव्हा गुन्हा दाखल होईल त्याच्यावर, त्याचं मेडिकल होईल तेव्हा, हा मग त्याचं मेडिकल होईल, बरोबर.
तुम्ही नका ना बोलू. संबंधित जो क्लायंट आहे ना तुमचा, अहो साहेब ऐका ना, गुन्हा दाखल होणारच आहे. अहो सर आता कधी मेडिकल होणार आहे मला एक सांगा, त्याचं मेडिकल आता कधी होणार आहे?
असं मी मला असं मला सांगायचं,
तो काल रात्री दारू पिलेला होता, आज मेडिकल करून त्याचा उपयोग आहे काही?
ठीक आहे ना, सहा सहा महिन्याचं तीन तीन महिन्याचं निघतच आहे.
अहो
अहो तो विषय आता
नाही नाही
हा ना,
मेडिकलचाच नाही, ज्यांना अडचण आली त्याच्यासाठी बोलतोय.
जनरली हा बरोबर ना. हा मग आम्ही काय म्हणतो ऐका, मग सदर त्या व्यक्तीचे रिपोर्टिंग मॅनेजर वगैरे हे तेव्हा येतील ना.
तर तुम्ही.
आता तुम्ही काय सांगितलं का आम्हाला माहिती कोण देईल, म्हणून मी तुम्हाला सांगितलं काय विषय, बरोबर ना?
हे आम्ही कंप्लेंट घेऊन आलो ना, ऐका ना, ही कंप्लेंट आम्ही तुमच्याकडे आणली ना, तर तुम्ही तुमच्या प्रायोगिक तत्वावर आहे ना हात नका झटकून टाकू. मला असं उत्तर द्या की आम्ही त्याला बोलवतो, काय आहे?
हे बघ, हात झटकायचा असतं तर मी तुम्हाला म्हटलंच नसतो काय विषय, बरोबर ना?
नाही नाही ते म्हणावंच लागेल ना तुम्हाला.
हा, बरोबर ना? मग तुम्हाला सांगितलं काय विषय.
ही कंपनीची प्रायोरिटी आहे, क्लायंटनी तुमच्याकडनं कर्ज घेतलेलं आहे, ही तुमची प्रायोरिटी. आणि कुठं काहीतरी झालं तर ते आपण स्वीकारायचं, स्वीकारलं पण पाहिजे का हा तो माझा क्लायंट आहे.
बरोबर.
ठीक आहे, एक गोष्ट मला ही तुमची आवडली का तो माझा क्लायंट आहे, तुम्ही बोलले बरोबर, परंतु ह्या गोष्टींचा पण तुम्ही शहानिशा करा.
हम्म.
आणि इथून पुढे ज्यावेळेस कोणी रिकव्हरी एजंट तुम्ही ठेवाल तर ती गोष्ट तुमच्या लक्षात पण.
हम्म.
ओके सर, धन्यवाद.
चालेल.
चला मग आता आपण आहे ना, नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष जाधव, राडकर, निफाड तालुका अध्यक्ष, निर्भय महाराष्ट्र पार्टी. तर आपण एका केसच्या संदर्भात आज बजाज फायनान्स कंपनी ऑफिस आहे
महेंद्र.
महिंद्रा फायनान्स, सॉरी तर बोलण्यात चुकी झाली, महिंद्रा फायनान्स इथे आपण आलेलो होतो. तर तेथील जो कोणी एम्प्लॉय होता त्याने काल रात्री जे क्लायंट आहे, हे क्लायंट आहे आपले, तुमचं नाव सांगा.
निलेश राजाराम सोमवंशी,
निलेश राजाराम सोमवंशी आहे, गाव सांगा तुमचं.
रानवड.
रानवड. तर यांचं गाडीचं पूर्ण हप्ते भरलेले त्यांनी, पण त्यांच्याकडनं पेनल्टी बाकी होती. तर आता शेतकरी माणूस आहे, काय झालं एवढ्यात दीड महिन्यापासून किंवा वर्षभरापासून पावसाचं वातावरण आहे, पाऊस चालू आहे, तरी बिचारी बिचारा शेतकरी त्याच्याकडे जेवढं येईल तेवढं करून तो ते मॅनेज करतोय. होऊ शकतं कुठंतरी काहीतरी अडचण आली म्हणून त्यांनी ते जी पेनल्टी होती ती थांबवली आणि आज ते भरायला पण तयार आहे. परंतु ते भरत असताना जो काही महिंद्रा कंपनीचा जो कोणी एम्प्लॉय होता, रिकव्हरी एजंट होता, त्याने सुनील बोडके, कोण सुनील बोडके यांनी काल रात्री सात वाजता यांचे दाजी आहे, तुमचं नाव सांगा,
सुनील बोडके, सुनील सुनील बोडके, जगदीश प्रकाश आहे, राहणार उगाव,
तर हे त्यांचे दाजी यांचे, तर यांच्या अंगावर त्यांनी वेगनार गाडी होती, त्याचा नंबर वगैरे आपल्याकडे आहे, ती गाडी यांच्या अंगावर घालण्याचा प्रयत्न केला.
वॅगनार गाडी,
तर मला बजाज किंवा सगळ्या ज्या कंपन्या आहेत फायनान्सच्या त्या सगळ्यांना माझं असं आव्हान आहे आणि निवर नम्र निवेदन पण आहे की आपले जे कोणी रिकव्हरी एजंट असतील, निश्चितच तुम्ही कर्ज दिलेलं आहे, त्यांची मदत केलेली, परंतु काही घटना अशा घडतात की ते कर्ज भरण्यासाठी वेळ लागतो, उशीर होतो. परंतु प्रत्येक क्लायंटची इच्छा असते की आपण ते व्याजासह भरणार, म्हणजे जो काही तुमचा हप्ता बाउन्स झालेला असतो त्याची पेनल्टी सुद्धा क्लायंट भरतो आणि तुमचं जे काही असेल तुमच्याकडनं नंतर एन ओ सी घेतो ते. परंतु ह्या प्रक्रियेच्या आतमध्ये जो त्यांना तुमच्या एम्प्लॉईकडनं जो त्रास होतो तो खूप घाणेरडा असतो. या प्रक्रियेतनं आमच्यासारखी माणसं पण गेलेली आहे. तर कृपया की तुम्ही निश्चितच वसुलीसाठी जा, पण तुमची भाषा कशी असली पाहिजे, तुमचं क्लायंटशी वागणं कसं असलं पाहिजे. असं झालं तर तुमच्या पण फायनान्स कंपन्या चालणार नाही. आणि फायनान्स कंपनीलाच आपण दोष देतो असं नाही आहे, फायनान्स कंपनीसुद्धा कुठेतरी नागरिकांचं काम करते, त्यांची मदत करत असते. परंतु काही या ज्या गोष्टी घडतात ना, ह्या घडायला नाही पाहिजे. आणि फायनान्स कंपनीने जे पण कोणी रिकव्हरी एजंट आहे त्यांची पार्श्वभूमी किंवा त्यांचा जो काही बॅकफील्ड आहे तो समोर घेऊन त्यांना अपॉइंट केलं पाहिजे, की जेणेकरून हे सुद्धा नागरिक आहे, म्हणजे आपण त्यांना त्यांच्यावर आरोपच करायचे किंवा त्यांच्यावर ब्लेमच करायचे हे पण चुकीचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो. तर आता आपण चाललोय ते बोडके बोडके ना सुनील बोडकेंच्या विरोधात एफ आय आर दाखल करायला पिंपळगाव पोलीस स्टेशनला.
सुनील बोडके.
तर बघू फायनान्स कंपनी आज आता त्यांच्यावर काय ॲक्शन घेते, आणि जर ही ॲक्शन लवकर लवकर नाही झाली तर ज्या कंपनीने जेवढे पण लोक सतावलेले त्यांचे आम्ही एक संघटन बनवू आणि जर या व्यक्तीला न्याय मिळाला नाही तर ही कंपनी आम्ही बंद पाडू शकतो, निदान पिंपळगावची शाखा तरी. धन्यवाद.
वंदे मातरम. वंदे मातरम.
तर लोक मी निर्भय महाराष्ट्र पार्टी निफाड तालुका अध्यक्ष सुशांत सुरडकर. तर आपल्याकडे काल एक घटना घडली अं, निफाड तालुक्यातील अं, रानवडे येथे सहकारी साखर कारखाना आहे ते, त्या ठिकाणी तर अं, एक अं, ब- महिंद्रा फायनान्स कंपनीचा
वसुली अधिकारी
एम्प्लॉई जो वसुली अधिकारी आहे तो यांच्याकडे वसुलीसाठी आला. हे त्याची रक्कम सगळी देण्यासाठी तयार होते, परंतु ती तो जेव्हा आला तेव्हा नव्हते. ते बोलले की दोन दिवसानंतर येतो. तर त्यांच्यामध्ये दोन दोन शब्द वाद झाले. तर त्या इसमाने, सदर काय नाव आहे त्याचं?
सुनील बोडके.
सुनील बोडके त्याचं नाव आहे.
बोडके.
त्या इसमाने ह्या अं, माणसाच्या अंगावर तिच्या वेगनार गाडी आहे ती, अं, नंबर सांगा.
वॅगनर गाडी एम एच एक एम एच एक डी बी झिरो सहा एकतीस.
ही गाडी आहे, ही त्यांच्या अंगावर घातली. त्यांना अं, दोन ठिकाणी मार लागलेला आहे आणि त्याला टाके पडलेले.
टाके पडलेले.
तर त्यांनी आपल्याकडे अर्ज दिला की अं, पिंपळगाव पोलीस स्टेशनला आपण आम्हाला सोबत घेऊन एफ आय आर दाखल करावी. तर आज पिंपळगाव पोलीस स्टेशनला आपण येऊन अं, स सदरील व्यक्ती संदर्भात आपण एफ आय आर दाखल केली आहे. त्यासाठी पिंपळगाव पोलीस स्टेशनचं आपल्या चांगल्या प्रकारे सहकार्य झालेलं आहे. आणि सगळेच पोलीस वाईट नसतात. मला म्हणायचा उद्देश हा आहे की सगळेच पोलीस वाईट नसतात, काही पोलीस चांगले पण असतात की जे नागरिकांच्या अ, अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी लगेच तयार होतात आणि संरक्षणासाठी पण लगेच तयार असतात. त्यांनी मग आमची दहा मिनिटामध्ये एन सी नोंदवून घेतली आणि आता त्यांना मेडिकलला पाठवता येते. तर त्यांचं मेडिकल वगैरे घेऊन त्यांची एफ आय आरची पण तयारी आहे. तर अ, धन्यवाद नागरिकांनो. असं निर्भय महाराष्ट्र पार्टी आपल्यासोबत कायम असेल आणि जोडीला आपण पोलीस स्टेशन पण अ, त्याचप्रमाणे अ, पोलीस स्टेशन पण आपल्यासोबत आहे. आणि जर इतक्या तत्परतेने जर एखाद्याची गुन्हा नोंद होत असेल तर निश्चितच मी सर्व पोलीस बांधवांचे, संबंधित अधिकारी असतील देशमुख साहेब अ, जे आता नव्याने रुजू झाले, परंतु जसे ते रुजू झाले तसं पिंपळगावमधला जो गुन्हा आहे, जो गुन्ह्याचा प्रकार आहे तो कमी झाला आहे. म्हणजे असे अधिकारी लाभणं सुद्धा पिंपळगावसारख्या अ, शहराला खूप चांगली गोष्ट आहे की जिथं गुन्ह्यांचा प्रकार कमी झालेला आहे आणि त्यांनी गुन्हेगारांवर आपली जबर बसवलेली आहे. तर अ, धन्यवाद दे- देशमुख साहेब की आपल्यासारखे अधिकारी आम्हाला भेटले. अ, अशीच साथ असू द्या. निर्भय महाराष्ट्र पार्टीसोबत अ, आपण एक सोबत काम केलं त्याबद्दल अ, धन्यवाद.
वंदे मातरम.
वंदे मातरम.
मालक मालक.
मालक
जनताच मालक.
मालक मालक.
मालक, जनताच मालक.